नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनल. चला तर पाहूया आपला पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्यांचे असते? तुमचे ऑप्शन आहेत ए बेडूक, बी मगर, सी शार्क आणि डी पाल. तुमचे योग्य उत्तर आहे मगर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणते राज्य पवन ऊर्जेत अग्रेसर आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए महाराष्ट्र, बी केरळ, सी कर्नाटक आणि डी तामिळनाडू. तुमचे योग्य उत्तर आहे तामिळनाडू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, न्यूझीलंड या देशाचे चलन कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत A New Zealand pound, B euro, C New Zealand dollar आणि डी दिनार. तुमचे योग्य उत्तर आहे न्यूझीलंड डॉलर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले इंटरनेट हा मूलभूत अधिकार देणारे राज्य कोणते? तुमचे ऑप्शन आहेत ए महाराष्ट्र, बी केरळ, सी कर्नाटक आणि डी गोवा. तुमचे योग्य उत्तर आहे केरळ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, क्रीडा धोरण राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तुमचे ऑप्शन आहेत ए महाराष्ट्र, बी केरळ, सी कर्नाटक आणि डी गोवा. तुमचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, the hit girl या पुस्तकाच्या लेखिका कोण? तुमचे ऑप्शन आहेत ए आशा कुलकर्णी, बी PT Usha, C Asha Parekh आणि डी आशा देशपांडे. तुमचे योग्य उत्तर आहे आशा पारेख. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय सैन्याने मैत्री नावाचा सर्वात लांब सस्पेन्शन पूल कोणत्या नदीवर बांधला? तुमचे ऑप्शन आहेत ए ब्रह्मपुत्रा, बी यमुना, सी सिंधू आणि डी गोदावरी. तुमचे योग्य उत्तर आहे सिंधू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाची शिवभोजन थाळीची सुरुवात कधीपासून झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए 22 जानेवारी 2020, बी 11 फेब्रुवारी 2020, सी 26 जानेवारी 2020 आणि डी 19 जून 2020.
तुमचे योग्य उत्तर आहे 26 जानेवारी 2020. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गंगा, यमुना व सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेले शहर कोणते? तुमचे ऑप्शन आहेत ए मथुरा, बी अलाहाबाद, सी झांशी आणि डी अयोध्या. तुमचे योग्य उत्तर आहे अलाहाबाद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, खाशाबा जाधव चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए कबड्डी, बी कुस्ती, सी बाकी आणि डी फुटबॉल. तुमचे योग्य उत्तर आहे कुस्ती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सावरपाडा एक्सप्रेस या नावाने कोणाला ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए ललिता बाबर, बी कविता राऊत, सी मीराबाई चानू आणि डी मिताली राज. तुमचे योग्य उत्तर आहे कविता राऊत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भगवा, गणेश, मृदुला कोणत्या पिकाच्या जाती आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए आंबा, बी द्राक्ष, सी डाळिंब आणि डी काजू. तुमचे योग्य उत्तर आहे डाळिंब. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पाठीचा कणा असणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत ए सस्तनी, बी भूचर, सी पृष्ठवंशीय आणि डी अष्टपृष्ठवंशीय. तुमचे योग्य उत्तर आहे पृष्ठवंशीय. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंकज अडवाणी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहेत A cricket, B badminton, C billiards आणि डी बुद्धिबळ. तुमचे योग्य उत्तर आहे बिलियर्ड्स. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए आसाम, बी छत्तीसगड, सी त्रिपुरा आणि डी ओरिसा. तुमचे योग्य उत्तर आहे छत्तीसगड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या कवीचे आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए दिनकर केळकर, बी गोपाळ नरहर नातू, सी नारायण गुप्ते आणि डी माधव पटवर्धन.
तुमचे योग्य उत्तर आहे नारायण गुप्ते. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर कोणते? तुमचे ऑप्शन आहेत ए चामुंडी पर्वत, बी पश्चिम पर्वत, सी मुलायमगिरी पर्वत आणि डी नंदी हिल्स. तुमचे योग्य उत्तर आहे मुलायमगिरी पर्वत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, रणांगण या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए वि. स. खांडेकर, बी शिवाजी सावंत, सी विश्राम बेडेकर आणि डी विश्वास पाटील. तुमचे योग्य उत्तर आहे विश्राम बेडेकर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मराठी गझल सम्राट म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए कवी ग्रेस, बी बालकवी, सी सुरेश भट आणि डी कुसुमाग्रज. तुमचे योग्य उत्तर आहे सुरेश भट.